मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाच्या अंतिम निवड यादीसाठी आपण मागील काही दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये 27 मार्च किंवा 28 मार्च 2025 रोजी आपली अंतिम निवड यादी बघायला मिळेल असे आपल्याला कार्यालयातून सांगितले होते. या ठिकाणी आपण बघू शकता तो व्हिडिओ, याचे थंबनेल दिसत असेल. तर मित्रांनो, आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी सकाळचे 11 वाजून 54 मिनिटं झालेले आहेत आणि आपण bmc कार्यालयात कॉल केला असता आपल्याला
नमस्कार, मुंबई महापालिका.
सर, त्यांनी फोन उचलत नाही आहेत समोर तुम्ही ट्रान्सफर केलेला.
मग आता आम्ही काय करायचं त्याला? परत ट्रान्सफर कुठे, कुठल्या एरियाला?
अंतिम निवड यादीसाठी.
आपल्याला बघा त्यांनी कॉल पण रिसीव्ह करत नाहीयेत आणि आपल्याला माहिती पण देत नाहीयेत. ते म्हणले होते की आयुक्त साहेब सध्या नाहीयेत आणि आयुक्त साहेब 28 तारखेपर्यंत 27 तारखेपर्यंत येतील आणि मग आपल्या अंतिम निवड यादी जाहीर होतील.